स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज थोडीशी माहिती पण देणार आहे, आज अनारच्या बारात माहिती देणार आहे. तर खोकल्यावर आपण अनार खाऊ शकतो. ज्यांना जास्त खोकला येतो ना त्यांनी अनार खाल्ला तर एकदम फरक पडतो अनारनं. यात फॉलिक ॲसिड असते आणि व्हिटॅमिन सी, ए, के सर्व असते. त्यासाठी अनार लहान मुलांना खूप फायदेशीर आहे. जर तुमच्या मुलांना खोकला वगैरे आला असेल त्यांना रोज अनार द्या खायला, कारण लहान मुलांना खूप फायदेशीर असते. यानं रक्त पण वाढते आणि खोकला पण थांबतो. खूप फायदेशीर आहे अनार आपल्या शरीरासाठी. मोठे पण माणसं खाऊ शकतात अनार, कारण ह्यात नाही का खूपच ताकद असते आणि कमजोरी आली ना ज्यांना त्यांना खूपच लवकर ताकद आल्यावानी होते. जसं की मोसंबी आपण म्हणतो एक सलाईनची बराबरी करते, तशाच प्र त्याचप्रमाणे अनार पण काम करत असते. तर रक्त पण वाढते आणि खोकला तर खूपच लवकर थांबते. ज्यांना खूप जास्त खोकला आहे ना त्यांनी हे सकाळ संध्याकाळ तुम्ही डेली खा, काहीही होणार नाही. एकदम छान आहे आपल्या शरीरासाठी. अशी लाल जरद अनार आणायचे बाजारातून आणि खायचे डेली. तुम्ही खाण्यात पण हे वापरू शकता, म्हणजे सॅलडमध्ये पण वापरू शकता आणि जसं कवा पण वापरू शकता, टिफिन पण मध्ये देऊ शकता तुम्ही. तर इकडं ना माझे आता काल झालेला आहे पोळा, तर त्यामुळे सर्वजण थकलेले असेल. मी पण थकलेली होती, तर चला म्हटलं पोळ्या वगैरे करते, कारण आमटी आणि कढी खूप उरलेली होती, त्यामुळे फक्त पोळ्या करायच्या होत्या मला. आता एकदाच करत आहे मी सकाळ आणि संध्याकाळच्या पोळ्या. त्यानंतर डाळ वगैरे फोडणी देणार आहे संध्याकाळसाठी. म्हटलं चला आत्ता करते मी पोळ्या. पोळ्याला लागलेली आहे आणि खूप कामं झालेले आहेत माझे. आता लवकरच आपले सण येत आहेत, गणपती, हरतालिका. बऱ्याच जणाच्या इथं गौरी गणपती पण बसतात. ग गणपतीमध्ये आम्ही महालक्ष्मी म्हणतो, तुमच्या ह्याच्यात काय म्हणतात गौरी गणपतीला? तर आता त्याची पण साफसफाई लवकरच सुरू आहे आणि आपल्या गृहिणींच्या मागे तर साफसफाईचं नाव म्हणजे खतमच होत नाही आहे, कारण आता सणवार येतात तर आपल्याला क्लिनिंग करणं हे जरुरीच असते. सर्वीकडे साफसफाई करणं आणि महालक्ष्म्या बसतात त्यांच्या इथं, त्यांना तर पूर्ण स्वच्छ करावं लागते, त्यानंतरच ते बसवावं लागतात. आता फक्त आपल्याकडे सण सुरू झाले आहेत आणि आपल्या मागे कामं सुरू झाले आहेत. तर ह्या कामामध्ये, ह्या सणामध्ये ना आपल्या त्या कामाचं पण काही वाटत नाही, कारण सण हे खूप आपल्याला आनंद घेऊन येतात, आनंद देऊन जातात. त्यासाठी आपल्याला ह्या कामाचा ताण वाटत नाही, कारण आपण उल्हासानं काम करत असतो सणासुदीमध्ये. कारण आपल्याला ते गृहिणींचेच असतात सण, बायांचेच असतात सण, त्यासाठी आपल्याला त्याचा उत्साह येतो. आता इकडे माझ्या पोळ्या वगैरे सर्व झाल्या, डाळ फोडणी देते म्हटलं, कारण संध्याकाळ झाली आता. तर सकाळी आमटी कढी उरली होती म्हणून पोळ्या त्यासाठी टाकल्या होत्या. आता संध्याकाळसाठी डाळ फोडणी देत आहे, कारण एक दिवस दगदग झाल्यानं तर दुसऱ्या दिवशी आरामच करावा वाटतो. तरी तो डाळ मी फक्त तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी, लसण बारीक करून घेतलेला आहे आणि त्यात टमाटर टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हळद आणि चटणी टाकली आणि हलवून घेतलं छान. ही थोडीशी फिक्की वाटत होती, त्यामुळे ना मी काय केलं, की नंतर डबल एका कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यात थोडीशी चटणी टाकली आणि डबल फोडणी दिली, कारण आमच्या इकडे फिक्कं कोणी जास्त खात नाही. मग तेवढी काढली मी त्यांच्यासाठी, लेकरासाठी आणि आमच्यासाठी पुन्हा फोडणी दिली. चला तर मग इथंच.